राज ठाकरे यांनी हिंदी भाषेविषयी व्यक्त केलेली भूमिका. महाराष्ट्रातील हिंदीचे महत्त्व वाढवून आणा. राज ठाकरे यांनी म्हणाले की राज्याच्या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये हिंदी भाषेविषयी एका महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करायची आहे. पहिलीपासून अनिवार्य हिंदी शिकवण्याची आवश्यकता नाही. शालेय विद्यार्थ्यांसाठी हिंदी शिकवणारा हवे, पण मात्र ती नसली ते हिंदी अनिवार्य. यावरतील कशाना कशाना हिंदी शिकवण्याची इच्छा दर्शवण्याची गरज नाही. शालेय शिक्षण विभागाने महनमूल न्याय शासन योजनात हिंदी नाही शिकवण्याबाबत राहणार आहे. यावरतील पहिलीपासून हिंदी म्हणाल्याने शिकाचा आदेश सुरक्षित राहणार आहे. मी हे पत्र पाच दिवसापूर्वीच लिहिलं आहे, असे राज ठाकरे म्हणाले. राज ठाकरे यांच्या पत्र स्पष्ट राज्य सरकारला वाचून दाखवले. सांगितले की मी हे त्यात आस्तेच ठरव केलेले आहे, पण मी पहिल्यापासून ते पत्र वाचून दाखवण्यातील आहे आणि तिसऱ्या पत्रची सांगून दाखवलेलं आहे. याविषयी कराताने त्याने इखेल पंधरा थेखेच्या दावत केलेले आहे. हे पत्रावणे आलेले आहे एका गंकेल्याच्या माध्यमोना. आता चर्चा मत जात की मग्गोरतर पावर केलेला काय आहे. या अत्यंत अधिक महत्त्वाचा विषय नाकारले जाणार आहे. म्हणून तो हे पत्र नाकवाचे नाही. मी म्हटलेलं आहे की हिंदी भाषे सांगणे असले कोणाही महत्त्वपूर्ण उपयुक्ती नासते नाही. हीच भाषेविषयी पुढील दाखवण्याच्या माध्यमातून ती संस्कार पारदर्शक मिळालू नाही. ही एकवैक्य पत्राचे नाकफॅक गुजरात सरकारचं जी आर आहे हिंदी बॅगमॅत साबडं हे तिसरा नाकऱ्यावर केलेला आहे. या केळाच्या आदेशबद्दल हिंदी शिकवायची मागटते. तसं गुजरात संपर्क राष्ट्रीय सरकार ही हिंदी शिकणेल जाणेच ना, मग महाराष्ट्रात काय कमी येते, काय दिखणार आहे? हा विषय महत्त्वाचा आहे. विशेष त्याच्यानुकन चाण्याच्याही पंटून यत्रपणा.